नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS 95 पेन्शन योजनेत मोठा बदल, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. जाणून घ्या आजची मोठी अपडेट, मोठी खुशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनला क्लिक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा ही बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995 मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत, जी 2025 पासून लागू होईल. ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवा दिली आहे त्यांनाही एक्झिट बेनिफिट प्रदान करणे हा या दुरुस्तीचा उद्देश आहे. या उपक्रमाचा दरवर्षी 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या सदस्यांसाठी लाभ. मित्रांनो, आतापर्यंत 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेले सदस्य पैसे काढण्याच्या लाभासाठी पात्र न होते. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे दावे फेटाळण्यात आले असून त्यांना कोणताही लाभ मिळाला नाही. या दुरुस्तीनंतर 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांनाही पैसे काढण्याचे फायदे मिळू शकतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. टेबल डी मध्ये सुद्धा दुरुस्ती. मित्रांनो, सरकारने तक्ता डी मध्ये देखील सुधारणा केली आहे, ज्याद्वारे आता प्रत्येक पूर्ण झालेल्या सेवेचा महिना विचारात घेऊन पैसे काढण्याचा लाभ मोजला जाईल. यापूर्वी सदस्य 6 महिने आणि त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केल्यानंतरच निर्गमन लाभांसाठी पात्र होते. आता सेवेच्या प्रत्येक महिन्यासाठी पैसे काढण्याचे फायदे मोजले जातील, ज्यामुळे सदस्यांना अधिक फायदे मिळतील. उदाहरणार्थ, पूर्वी 2 वर्ष आणि 5 महिन्यांच्या सेवेसाठी 29,850 रुपये काढण्याचा लाभ उपलब्ध होता, तर आता सुधारित तक्ता डी नुसार पैसे काढण्याचा लाभ हा 36,000 रुपये असेल. 2024-25 आर्थिक वर्षातील आकडेवारी काय आहे पहा मित्रांनो. 2024-25 या आर्थिक वर्षात 30 लाखाहून अधिक पैसे काढण्याच्या लाभाचे दावे निकाली काढण्यात आले आहेत. या कालावधीत 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे अंदाजे 7 लाख दावे नाकारण्यात आले. नवीन सुधारणानुसार असे सर्व कर्मचारी ज्यांचे वय 14 जून 2024 पर्यंत 58 वर्ष पूर्ण झाले नाहीत ते एक्झिट बेनिफिटसाठी पात्र असतील. सरकारचा काय उद्देश आहे पहा मित्रांनो. कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानासाठी योग्य लाभ देणे आणि त्यांच्या तक्रारीचे निराकरण करणे हा या सुधारणांचा मुख्य उद्देश आहे. सरकारने हे सुनिश्चित केले आहे की पैसे काढण्याच्या फायद्याची रक्कम सेवा पूर्ण केलेल्या महिन्यांवर आणि ज्या वेतनावर योगदान मिळाले आहे त्यावर आधारित असेल.
कर्मचारी पेन्शन योजनेत करण्यात आलेल्या या सुधारणामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हे पाऊल केवळ त्यांची आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करत नाही, तर त्यांना त्यांच्या योगदानाचे योग्य लाभ मिळण्यास मदत करेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.